हे पहा, आम्ही जाऊन आलो, छान असे झोप पण झाली, आम्ही काढले एक एक. आणि सरजोप्पा संध्याकाळच्या कामाला गेले निघून आणि मी सकाळपासून काहीच नव्हतं केलं. दूध तापवलं, त्यांनी चहा वगैरे घेतलं आणि गेले. सकाळी पण नाश्ता त्यांनी बाहेरून आणला होता, कारण आज आहे मदर्स डे. तर चला म्हटली पप्पा बाहेर जायचं मदर्स डेला. पप्पाच म्हणाले की चला जाऊया. आणि मी येताना पण बाहेरच जेवून आलो होतो. आल्यावरती सगळे झोपले होते. पप्पा गेले तरी इथं मुलं अजून झोपलेले. आणि अजून लाईट नाही लावली, स्वामींची तेवढीच लाईट चालू आहे इथे. 6:30 वाजलेले आहेत. दूध वगैरे, कपडे वगैरे, बाकीची कामं होती ते आवरून घेतली मी. आणि दोघं अजून इथेच आहेत झोपलेले. आणि लाईट लावलं ना की एक एक उठेल, एक तिकडे तोंड करून एक इकडे तोंड करून असे झोपले दोघं पण. आता स्वयंपाक करायचं थोडंफार काहीतरी घरचं, कारण सकाळी सकाळी नाश्ता पण घरी पप्पांनी संडे तर इडली चटणी सकाळी आणले होते आणि इडली चटणी खाऊन जरी नाश्ता झाला आणि तशी मुलं म्हणायला आधी बोलली होती त्यांना बाहेर जायचं पप्पा, तर मग उठेच तो सर, मुलांचा आवरच तो सर, मग बाकीचं घरची कामं आवरून जास्त सर, तरी आम्हाला 10 वाजले इथून निघायला. आणि 10 वाजले आणि तिथे गेलो आम्ही जवळजवळ 10:30 10:45ला तिथे गेलोच तेवढ्या वेळात. खूप मस्त असं तुम्ही पण पहा, खूप सुंदर असं गाव आहे. म्हणजे असं वाटतं खरी खुरी इथे माणसं आहेत आणि जिवंत पूर्ण असं वाटतं पाहिल्यानंतर आपण कुठेतरी गावाला आलो आहे. कारण सगळं प्रत्येक क्षण म्हणजे जे विहिरीचं पाणी वगैरे ते सगळं पाहायला भेटतं. कारण ते आत्ता सध्या तरी कुठल्या गावामध्ये आहे विहिरीचं पाणी असं नाही वाटत, कारण सगळीकडं बोर वगैरे लावलेले आहेत किंवा नळाचं पाणी, शक्यतो क्वचित कुठेतरी विहिरीचं पाणी वगैरे असतं. आता नाही, खरंच खूप पाहण्यासारखं आहे, मस्त असं आहे. मी तो व्हिडिओ अर्धा टाकेन जेवढा केला आहे तेवढा. आणि लाईव्ह पहा, लाईव्हला तर मी पूर्ण दाखवलं होतं, तर नक्की पहा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता मी करते हलका असं काहीतरी जेवण स्वयंपाक. आणि चला तुम्हाला पण हॅपी मदर्स डे. कारण सकाळपासून उठल्यापासून मलाही व्हिडिओ केला नव्हता आणि मीही व्हिडिओ टाकला नव्हता, तर जाऊ दे, आता उद्या येईल. तर हॅपी मदर्स डे सगळ्यांना. खूप छान हसत खेळत राहा. तर मुलं झोपली तर मी स्वयंपाक करून घेते, सगळं लाईटी वगैरे लावते आणि आता स्वयंपाकाला लागते पटापट, कारण मी पूर्ण असं किचनचं वाटं वगैरे क्लीन करून पहिले गेले होते. आता सोपं असं नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर आम्ही चाललो आज मस्त फिरायला.
चला मग पप्पांच्याकडे पुढे. शिव बाबा, शिव, हाय. हाय, मी चाललो फिरायला. हं? चला आता, चाललो आम्ही आज पुन्हा. Bye bye. आज संडे, सुट्टी आहे. चला परत आणि पाऊस चालू होईल म्हणून चाललंय. चला बाय बाय. पप्पा म्हणतात मोबाईल जप्त करते.
झालं?
बाप्पाचं मंदिर आहे, नक्की इथे व्हिजिट करा, खूप छान आहे. अहो त्याला नाही. सरजप्पा चप्पल घालून.
चला. सोमनाथ मंदिराची प्रतिकृती गुजरातची.
हा ना.
हा. चल ये, घोडा नाही आहे, मंदिर आहे ते. हा.
हा हा.
हे कर्नूलचं आहे, आंध्र प्रदेश, मल्लिकार्जुन मंदिर.
काय हो? हो ना.
12 ज्योतिर्लिंग आहेत ना त्याचे. हे कुठे गेलं?
ये की.
इकडे हाताला.
चप्पल घातली.
महाकालेश्वर, उज्जैन, मध्य प्रदेश.
हां हां, बोर्ड आहे.
हा, हे मध्य प्रदेशचं आहे, ओंकारेश्वर.
ओंकारेश्वर.
ओंकार महाराज. हे वैद्यनाथ, परळी बीड, महाराष्ट्र. हे भीमाशंकर आहे, खेडचा.
हम्म.
मूर्ती बघा कशी.
हम्म.
ए, हर हर महादेव. काय पडा.
पाय पडा चला.
नाही, जय बाप्पा आहे. पाय पड. जय बाप्पा कला. हा.
हा.
हे रामेश्वर, सेतुबंध, तामिळनाडूचं.
हा. सो
नागेश्वर मंदिर आहे.
हो ना. हा, हे बघ मंदिराच, प्रत्येक मंदिराची प्रतिकृती इथं.
12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती.
हा.
हे विश्वेश्वर, वाराणसी.
हो ना.
आपलं नाशिकचं त्र्यंबकेश्वर. हुबेहूब प्रतिकृती.
सेम आहेत ना.
हे उत्तराखंड, हिमालयामध्ये केदारनाथ. हो. हे आपलं संभाजीनगर, भुवनेश्वर, महाराष्ट्र.
नंदी महाराज. चला.
जय बाप्पा कला, जय बाप्पा कला, बाप्पा आहे. जय बाप्पा.
आलं तर होतं पण बंद आहे. हो, अरे तुझं हाती बा हाती.
ते बघ ना महाराज. संभाजी महाराज आहेत ना?
कुठे चालली गाय दोघं पण? असंच माई हे पाहायला आली का तू?
हा. नमस्कार करते.
हा श्वास, तू पण कर मग नमस्कार.
जरा महाराज कुठे आहेत का?
हा.
हो, जरा महाराज कुठे आहेत?
स्वरांनी दाखवलं की महाराज कुठे.
महाराज. हं? ए, महाराज कुठे आहेत? शिवाजी महाराज कुठे आहेत शिवाजी महाराज?
मागाशी दाखवलं की स्वरांनी.
शिवाजी महाराज.
इथे नक्की आहे, एकदा व्हिजिट करा सगळ्यांनी, कारण तिकीट ही खूप नाही आहे. 50 रुपये मोठ्यांची, छोट्यांची आणि 3 वर्षाच्या पुढील मुलांची 30 रुपये तिकीट आहे. तर खूप असे छान देखावे, जिवंत देखावे. आम्हीही पहिल्यांदा आलो आहे आणि पहिल्यांदा पाहिलं होतं ज्यावेळेस दादा गेला होता येऊन. हे पहा, खूप सुंदर असं. सरा पुढे जाऊ नको जास्त. हा ते बुबू बघा पहिलं आमचं गावाकडे जाण्यासाठी. सुंदर असं हंबाई.
काय आहे? चला, हे कुठला सण आहे का? इथे ये पुढं. अम्मा आहे, अम्मा बैल आहे.
प्रत्येक सणाचं हे बघ सर, ते सण कोणतं होतं?
हा कुठला आहे का मग?
हा कोणता सण आहे?
पाडवा ना?
हा, पाडवा.
इथं काय आहे ग
हे पहा, किती सुंदर असं गाव आहे.
स्वरा? इथं काय आहे? विहीर आहे ना? पाणी भर.
विहिरीचं पाणी भरतायत.
पाणी दाखवतात.
आई पाणी आणते.
हा, आई पाणी भरते.
आई पाण्याला घेईल.
होय, इथं काय आहे?
हे बघ इकडे बघा.
चल तिकडनं जाताना बघतोय ना.
हो ना, जाता जाता बघायचं असं गोल गोल.
हा तर बघ काय आहे?
इकडे काय आहे का बघा.
एक इकडं हे ना काळी येते स्वरा आणि हा ब्राऊन आहे तो गोलू, दोघांचे ढुशी.
किती हे बघा पप्पा बघा तिचे काय सांगतायत. बघा कसे सुंदर असे देखावे, असं वाटत नाही असं खा गाव तयार केलंय त्यांनी. हे पा
तुला तुला एकदा ह्या बैलाला झोपवलं तसं झोपून करणार. हे धर. हे स्वरा धर.
बसता का? खरंच खूप सुंदर असं आहे है ना सोनू? मस्त आहे ना पाहायला,
तुला असा करणार आहे त्या हम्माला जसा केलाय ना तसं करणार,
किती मस्त आहे ना.
हातपाय बांधू करू ना
बस.
असा असा.
अच्छा अच्छा, शिवला तेवढाच आनंद. दीदी चला पप्पाच्या मागं मागं जायचं तू. शिव का दमला का शिव?
हे काय आहे?
आहा
हे काय आहे?
अंगण का ते बघा इथे असं लिहिलंय.
हात धर. थोडं चल स्वरा, दे इकडं पिशवी.
असं वाटतंय ना की जागोजागी खरोखर रिअली माणसं बसले, खरंच वाटतंय.
हे बघ तिथं काय कोण आहे ग हे?
सर हे कोण आहे? पण आहे हे ब्लॅक कोण आहे? हा हे कुंभार. बघा की असं वाटतंय जागोजागी खरंच. हे बघ ना काय आहे ते.
हे इकडनं येऊ जाऊन आता. हे काय आहे ग राईट साईडला?
हे बघ इकडं. हा कोण कोण आहे?
कोळी. हे बघ फिश बघ, मासे. हे रामायण.
दसरा.
कुस्ती कुस्ती खेळायची का? हा
मच्छीवाली, कुस्तीचा आखाडा आहे.
काय आहे? बाजार आहे, खेळणेवाला आहे, खेळणेवाला आहे.
सरजा पप्पा याच्यापेक्षा लाईव्ह मध्ये असं चांगलं दिसेल ना?
हा हा
लाईव्ह मध्ये
बघा कसं ते त्याच्यात कमेंट कधी करत बसणार तुम्ही.
कमेंट नाही करायचा.
ते बघ कोको बघ कोको,
आणि इकडे बघा, इकडे बघा ना.
हे धान्यवाला बघ.
आणि काय?
कांदे बटाटे, टमाटे विकणारा, सिनेमावाला भाऊ. कलिंगड खायचं का? ते लावणीवाले, तमाशा तमाशा आहे तमाशा. इथं कोण आहे? कलिंगडवाला आहे. हा कोण आहे? इथं वाचणं लिहिलंय बघ, वाचता येतं ना?
प्रत्येकाच्या इथे एक एक हे लिहिलेलं आहे सर बोर्ड, काय काय बघ.
हा, गोळाचे ढेपवाला आहे.
तिकडलं होतं मागाशी आपण आलो होतो. आपण बरोबर कुठून आलो होतो ना पूर्ण. कसला मस्त आहे. आता आम्ही रिटर्न चाललोय. असं राऊंड मारून मगाशी आलो होतो आम्ही. ते जवळ नाही, तिथनं आतमध्ये जाऊन या ज्या गाड्या तिकडून उलट्या येतात तिकडून आलो. आता आम्ही चाललो सरळ हायवे. माऊ झोपली नाही ना? हा हा, कसला मस्त आहे बघा हे. असं वाटतं मोबाईल पण उडवू दे.